इथे जातं कसं जायचं म्हातारा माणूस? रिक्षावाला येत नाही तिकडे आतमध्ये चिखल असल्यामुळं. हा, 40 वर्ष झालं आता इथं येऊन, एकदा सुद्धा म्युन्सिपाल्टीला फक्त येते सरकारी लोक सांगते तर येते, तर फक्त इलेक्शन आलं की ते करतो ताई, हे करतो ताई, हे करतो अण्णा, हे करतो अक्का, हा असं सांगते. तर परत इलेक्शन झाल्यावर येत नाही. हे वायरी खाली आले म्हणलं की विचारायला गेलं की जावं तुम्ही मेंबरकडे म्हणते. हा, काय झालं तर शॉर्ट सर्किट झाल्यावर बोलवायला गेलं तर येतो नंतर या, असं होत आहे. तुम्ही सांगून या. हा,
पण या बाबतीत तुम्ही महानगरपालिकेला निवेदन दिलं का?
आता पहिले 2-3 वेळा निवेदन, परवा मेंबर येऊन तिकडं हे घेऊन गेलं.
पाणी केलंय.
हा, घेऊन गेलं त्यांनी, करतो करतो म्हणलं, सांगतो म्हणलं तिथं.
ते झालं, आपलं सगळे मिळून निवेदन दिलेत का?
दिले दिले.
दिले की किती वेळा तर येऊन गेले, तर करतोच म्हणलं त्यांनी,
पण अजून पण काय नाही.
अंमलबजावणी झाली नाही.
अजूनपर्यंत काही नाहीये. परवा आपलं मेंबर आलं तिथं.
हा, अंमलबजावणी केलं नाही.
हा हा, त्यांनी करतो म्हणले, तिकडेच गेले, त्यांनी बी आले नाही, ह्यांनी बी आले नाही. आता किती वर्ष झालं, किती मेंबर बदलले. हा हा, सांगा आता कसं करायचं? आता बाई माणूस कसं यायचं? रिक्षावाला येत नाही म्हणते, पाऊस पडला तुमच्या आज चिखलात येत नाही गाडी. हा,
घंटा गाडी बी 4 दिवसाला एकदा येते.
घंटा गाडीवाला कचरा घेत नाही तुमचा, फक्त पैसेवाल्याचा कचरा घेताय त्यांनी.
चार चार दिवसला 4 दिवसाला येते घंटा गाडी.
बाई माणूस येऊन उभारलं तर त्यांनी पुढे जातंय परत.
कमीत कमी पाच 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 दिवस लागते. हा, गाडी सरळ जाते, तसंच पळते गाडी. किती वेळ नाही, 5 दिवसाला येते.
घंटागाडी पण येत नाही. हां,
हा, पाणीला 8 दिवस. ते रोड बी नाही.
ते बी रात्री 9च्या पुढे पाणी सोडणार त्यांनी, इकडे सोडल्यावर इकडे सोडणार, मग रात्री कवा भरायचं बाई माणूस पाणी?
एक तर कसं आहे, इथं कामगार वर्ग आहे,
हा
हा,
त्या हिशोबानं तुम्ही पण
हा, तुम्ही
पहिला व्हायला पाहिजे.
सांगा की.
हे पहिलं किसान नगर, मग नंतर मित्रनगर झाला.
नाही नाही, इथलं कसं आहे, कामगार वर्ग आहे. आज कामगारांना काय चाललंय त्यांना कळेना, सुट्टी करून थांबावं लागतं.
दिवसभर काम करून येणार लोक थकून येणार आणि रात्री 12 वाजता 1 वाजता पाणी भरायचं. लाईट बंद झाल्यावर काय करायचं? लाईट बंद झाल्यावर पाणी बी मिळत नाही परत, एकच जार आणावं लागतंय परत.
फक्त इलेक्शन टायमाला येऊन फक्त अंमलबजावणी करतात, बाकीच्या टायमाला कोण दिसत सुद्धा नाही इथं.
इथं रस्त्याची सुविधा नाही, पाण्याची सुविधा नाही, लाईटची व्यवस्था नाही. चौकात चौकात पण लाईट नाही आहे. फक्त गव्हर्नमेंटवाले, पॉलिटिक्सवाले तेवढंच येतात. जे लोक वरचे लोक सारखं सारखं जातात, त्यांचे मधले असतात ना, ते लोक काय करतात, तिथे जातात आणि त्यांच्या त्यांच्या एरियाचं करून घेतात, पण आमच्या एरियाला कोण सुद्धा येत नाही. असं बहुतेक वर्ष झालं, आता हेच चालू आहे फक्त.
तिथलं मेंबर कोण आहे आम्हाला माहित नाही. इलेक्शनच्या पहिले आले सगळेजण, मत द्या, रोड करतो म्हणले. त्यांना निवडून आणलं, त्यांनी बघायला तयार नाही. इकडे कोण यायला तयार नाही. नळाचं पाणी सोयच नाही. नळाला पाणी गटरचं घाण येत आहे. लाईटची व्यवस्था नाही. दोन दोन महिने लाईट लागत नाही. सांगितलं तर लावलं सांगतो म्हणते. तर त्या रोडची हालत बघितलं तर दोन दोन माणसं रोडवर, म्हातार माणसं पडून गेले. घेऊन त्यांना ऍडमिट केलं.
मरून बी गेले.
काय मरून बी गेले ते ऍडमिट तिथंच दवाखान्यामध्ये.
रस्ता व्यवस्था नाही.
20 वर्ष झालं मी इथे येऊन, 25 वर्ष झालं, एक दिवस एक एक धोंडा बसून इथं येऊन.
पण या बाबतीत महानगरपालिकेला आपण अर्ज दिला का?
अर्ज दिलाय, जाऊन भेटून आले, सगळं झालं. अजून अर्ज कुठं कचऱ्या कुंडीमध्ये गेलं ते. कोण बघायला तयार नाही, कोण यायला तयार
हमारे गली में रोड नहीं, क्या नहीं, लाइट का नहीं, क्या नहीं, सब करते नहीं, क्या नहीं. आते निवडणूक को सब वोट डालो, वोट डालो कहते. कौन भी डाले तो उधर जाते, कौन नहीं करते. यहाँ का रोड का नहीं, लाइट का नहीं, कहीं का नहीं, पानी का सोय नहीं, कहीं का नहीं है. कौन देखते नहीं.
या गल्लीला या लागले तर मेंबर येऊ देत नाही ते तिकडचे खालचे लोक.
हाँ, कौन भी नहीं आते, सब करते नहीं, सब उधर के उधर जाते, इधर का कौन नहीं लेते, ड्रिंक नहीं लेते इधर आते.
तिकडं वळून येते. परसों कोण आया हो, देवेंद्र कोठे आलं तर देवेंद्र कोठेला वळा द्यायला
महानगर आते, सिक्का मारते जाते, सिक्का मारते, कचरे गाड्या नहीं ना, कहीं का नहीं अंदर हाँ.
देवेंद्र कोठे आया तो कोई आने दिए नहीं.
कौन नहीं कौन नहीं
सब आदमी उधर से उधर गाड़ी पे बटा ली जाए.
तिकडच राहते राजूनगर मध्ये, इकडे किसन नगर मध्ये.
निवडणूक आए तो हाथ जोड़ते आते, हम ही करते, तुम्ही वोट डालो कहते. वोट डाले क्या, उधर ही जाते, कौन नहीं है. आज तुम्हारे गली के पैसे देगा तो कौन खाने वाले खाते हैं, बैठने वाले बैठते, बाकी वाले को कुछ नहीं है. रोड नहीं.
हाथ से हो तो मतदान किसे करते नहीं और हाथ वाली तो भी आतू रोड कर तू कहीं वो भी क्या भी नहीं है.
हाँ. किसे नहीं। कौन भी नहीं करते
हाँ, कहीं मैं नहीं पकड़ती हूँ.
बोलो बोलो.
आई बोलने को क्या?